नमस्कार मित्रांनो, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जळगावमधील अतिशय भव्य दिव्य सुंदर स्वामीनारायण मंदिर. तर हे मंदिर कसे आहे, कोठे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलमधील नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतात.
स्वामीनारायण मंदिर हे जळगावपासून पाच किलोमीटर अंतरावर जळगाव ते भुसावळ राष्ट्रीय महामार्गावर दूरदर्शन टावरच्या बाजूला असलेलं अतिशय भव्य दिव्य मंदिर आहे. तर चला आता आपण या मंदिराकडे जाऊया.
तर बघा, इथे मी जळगावमध्ये अजिंठा चौफुलीवरती आलेलो आहे. ही अजिंठा चौफुली आहे आणि समोर
हा जळगावहून भुसावळकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे. या राष्ट्रीय महामार्गाने आपल्याला स्वामीनारायण मंदिराकडे जावे लागते.
गाडा गाडा
तर चला आता आपण जळगावहून स्वामीनारायण मंदिराकडे जाऊया. जळगावहून अजिंठा चौफुलीपासून या जळगाव भुसावळ राष्ट्रीय महामार्गाने भुसावळकडे निघाल्यावर पुढे आपल्याला थोड्या अंतरावर कालंका माता देवीचे मंदिर येते. येथून काही अंतरावर पुढे गेल्यावर खेडी येते आणि येथून काही अंतरावर पुढे गेल्यावर दूरदर्शनचे उंच टावर आपल्याला दिसायला लागते. याच दूरदर्शनच्या टावरच्या बाजूला श्री स्वामीनारायणचे मंदिर आहे. तर बघा, दूरदर्शन टावरजवळ आता आपण येऊन पोहोचलो आहे. हे बघा, हे येथे दूरदर्शन टावर आहे आणि येथून थोडे पुढे गेल्यावर श्री स्वामीनारायणचे मंदिराचे गेट आहे. हे बघा, आता आपण श्री स्वामीनारायण मंदिराच्या गेटपर्यंत येऊन पोहोचलो आहे. हायवे रोडाच्या लगतच श्री स्वामीनारायण मंदिराचे मुख्य गेट आहे. रोडावरूनच या मंदिराकडे पाहिलं तर मंदिराचे कंपाऊंड, हनुमंतरायाची भव्य दिव्य मूर्ती, भव्य दिव्य मंदिराचे प्रवेशद्वार, त्या प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला झुलणारे दोन हत्ती या मंदिराची शोभा वाढताना आपल्याला दिसतात. तर चला आता आपण या प्रवेशद्वारामधून आतमध्ये जाऊन श्री स्वामीनारायणच्या मंदिराकडे जाऊया आणि हे मंदिर कसे आहे ते पाहूया. तर हे बघा, येथे राष्ट्रीय महामार्गाच्या काठावरच श्री स्वामीनारायण मंदिराचे भव्य दिव्य लोखंडी गेट असलेले उंच प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आपल्याला प्रवेश करावा लागतो. या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर श्री स्वामीनारायण मंदिराचे मोठे प्रांगण, मोठा परिसर आपल्याला दिसतो. त्यामध्ये समोरच काळ्या ग्रेनाईटमध्ये घडवलेली चोपन्न फूट उंच असलेली श्री हनुमंतरायाची भव्य मूर्ती आपल्याला दिसते आणि त्या मूर्तीच्या पाठीमागे अकरा शिखर असलेलं श्री स्वामीनारायणाचे भव्य आणि दिव्य मंदिर आपल्याला दिसते. तर हे बघा, काळ्या ग्रेनाईटमध्ये घडवलेली चोपन्न फूट उंच असलेली ही हनुमंतरायाची मूर्ती आहे. ही मूर्ती येथील मोठं आकर्षण आहे. या मूर्तीचे काम अजून चालू आहे. चला आता आपण श्री स्वामीनारायण मंदिराकडे जाऊया. तर श्री स्वामीनारायण मंदिरापर्यंत आता आपण येऊन पोहोचलो आहे. हे बघा, हे आहे अतिशय सुंदर नक्षीदार कळस व शिखरे असलेले व कलाकृतीने नटलेले भव्य दिव्य श्री स्वामीनारायणचे मंदिर. तर चला आता आपण या मंदिराच्या आतमध्ये जाऊन श्री स्वामीनारायणचे दर्शन घेऊया आणि आतमध्ये कोणकोणत्या देवतांचे मंदिर आहेत ते पाहूया. हे बघा, येथे पण मंदिराच्या आजूबाजूला दोन झुलणारे हत्ती आहेत, ते मंदिराची शोभा वाढवत आहेत. मंदिराच्या ह्या पायऱ्या चढून वर आल्यावर श्री स्वामीनारायण मंदिराच्या उजव्या बाजूला श्री गणपतीचे अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा, इथे गणपतीची अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि मंदिराच्या डाव्या बाजूला येथे श्री हनुमंतरायांची अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा, येथे पण मारुतीरायाची खूपच छान मूर्ती आहे आणि समोर हे श्री स्वामीनारायण मंदिराचे मुख्य द्वार आहे. या द्वाराच्या आजूबाजूला जय आणि विजय असे द्वारपाल उभे असलेले येथे मंदिराचे वैभव वाढवत आहेत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. श्री स्वामीनारायण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताच अतिशय सुशोभित भव्य दिव्य कलाकृतीने युक्त नक्षीदार खांब असलेल्या नक्षीदार मंदिराचा सभामंडप आपल्याला दिसतो. यामध्ये अनेक देवतांचे मंदिर पण आपल्याला दिसतात आणि या सर्व देवतांच्या मध्ये समोर श्री स्वामीनारायण भगवान, श्री नारायण भगवान, श्री लक्ष्मीजी अतिशय शोभून दिसतात आणि वर बघितलं तर अतिशय नक्षीदार असलेला मंदिराचा घुमट आपल्याला दिसतो. तर हे बघा, किती सुंदर येथे नक्षीदार काम केलेलं आहे. हे नक्षीदार काम पाहून मनाला खूप प्रसन्नता वाटते. आता आपण सर्वप्रथम श्री स्वामीनारायण भगवंताचे दर्शन घेऊया. तर हे बघा, हे आहेत श्री स्वामीनारायण भगवान. उजव्या बाजूला श्री स्वामीनारायण भगवान आहे, मध्ये श्री नारायण आहे आणि त्यांच्या बाजूला माता लक्ष्मीजी आहेत. नमस्कार करूया. असे आपण श्री स्वामीनारायणचे दर्शन घेतले. आता या सभागृहात कोणकोणत्या देवतांचे मंदिर आहेत ते पाहूया. हे बघा, इथे जगन्नाथपुरीचे जगन्नाथ भगवान विराजमान आहेत आणि त्यांच्यासमोर इकडे श्रीराम लक्ष्मण सीता यांचे सुंदर मंदिर आहे. हे बघा, श्रीराम लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्ती या ठिकाणी आहे आणि इकडे हे भगवान रामेश्वर आहेत. हे बघा, इथे रामेश्वरम आहे.
आणि त्यांच्यासमोरच श्री भगवान बद्रीनाथाचे सुंदर मंदिर आहे. हे बघा, इथे बद्रीनारायण भगवान आहे. येथे त्यांच्या बाजूला वासुदेवजी महाराज आहेत आणि या सर्व देवतांच्या मध्यभागी श्री स्वामीनारायण भगवंताचे मंदिर आहे. श्री स्वामीनारायणाचे पुन्हा दर्शन घेऊया. आणि श्री स्वामीनारायण मंदिराच्या बाजूला श्रीकृष्ण भगवान आणि राधाराणीचं अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी आहे. हे बघा, इथे भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणीचे हे मंदिर आहे. नमस्कार करूया. आणि बाजूला येथे श्री द्वारकाधीश भगवान आहेत. श्री द्वारकाधीश भगवंताला नमस्कार करूया. आणि या मंदिरासमोर वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेले पंढरपूरच्या विठोबा रखुमाईचे मंदिर आहे. अशा प्रकारे या मंदिरातील सर्व देवतांचे आपण दर्शन घेतले. आता या मंदिराच्या बाहेरील दृश्य आपण पाहूया. मंदिराच्या बाहेर निघताच उंच मारुतीचे दर्शन आपल्याला होते आणि त्याच्या बाजूला येथून संपूर्ण मंदिराला आपल्याला प्रदक्षिणा करता येते. येथून आता आपण श्री स्वामीनारायण मंदिराला प्रदक्षिणा करूया. हे मंदिर अतिशय सुंदर असून या ठिकाणी नक्की भेट द्या. येथे तुम्हाला देवतांचे सुंदर सुंदर मंदिर बघायला मिळतील. तसेच श्री स्वामीनारायणाचे अतिशय भव्य दिव्य मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. येथे मंदिरांच्या खांबावरील असलेले कलाकृती तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारे अतिशय सुंदर असलेलं जळगावमधील श्री स्वामीनारायणाचे मंदिर तुम्ही बघितले, ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.